चला सव्वीसशे अठ्ठावीसशे सव्वा अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे पावणे एकोणतीसशे एकोणतीसशे सव्वा एकोणतीसशे सव्वा एकोणतीसशे साडे एकोणतीसशे एकोणतीसशे आठ एकोणतीसशे पन्नास रुपये करे सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस आय साडे अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे पावणे एकोणतीसशे एकोणतीस एकोणतीसशे आय एकोणतीसशे सत्तावीस सत्तावीस रुपये अठ्ठावीस अठ्ठावीस रुपये सव्वा अठ्ठावीस रुपये साडे अठ्ठावीस रुपये पावणे एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये सव्वा एकोणतीस साडे एकोणतीसशे रुपये पंच्याहत्तर रुपये तीन हजार रुपये या पंचवीस रुपये पन्नास रुपये या पन्नास पंच्याहत्तर एकतीसशे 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 सव्वा एक एकतीसशे पंचवीस रुपये एकतीसशे पंचवीस एकोणतीस पंचवीस पन्नास पंच्याहत्तर तीन हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एकतीसशे सव्वा एकतीसशे साडे एकतीस सव्वा बत्तीसशे बत्तीसशे सव्वा बत्तीसशे साडे बत्तीसशे एकतीसशे एकतीसशे सहासष्ट रुपयाला दोन किलो पावणे एकोणतीसशे एकोणतीस सव्वा एकोणतीस रुपये साडे एकोणतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये बत्तीस बारीक सव्वा पंचवीस रुपये साडे पंचवीस रुपये सव्वीस सव्वा सव्वा सव्वीस रुपये साडे सव्वीस रुपये पंचावन्न पंचावन्न पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर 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 क्वालिटी क्वालिटी भेटायची नाही. सव्वीसशे पंच्याहत्तर सव्वीस पंच्याहत्तर सव्वीसशे पंच्याहत्तर
पंच्याहत्तर
तीन हजार एकतीसशे पंच्याहत्तर बत्तीसशे बत्तीस साडे बत्तीस पावणे तेहतीस तेहतीस तेहतीसशे साडे तेहतीसशे चौतीसशे चौतीस साडे चौतीस पस्तीसशे सत्तर रुपयाला दोन लाख पस्तीस लाख सत्तर सव्वीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस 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 साडे अठ्ठावीस एकोणतीस सव्वा एकोणतीस साडे एकोणतीस तीन हजार साठ रुपयाला दोन लाख साठ साडे अठ्ठावीस हो माल नुसता माणसासारखा माल एकोणतीसशे एकोणतीसशे एकतीसशे साडे साडे एकतीस
एकोणतीस
आठ बत्तीसशे
बत्तीसशे चौसष्ट रुपयाला दोन किलो चौसष्ट दोन साडे एकोणतीस तीन हजार रुपये तीन हजार रुपये लकेश भारी आहे. तीन हजार रुपये चालले तीन हजार चालले पंचवीस तीन हजार पंचवीस फक्त एकोणतीसशे, सव्वा एकोणतीसशे, साडे एकोणतीसशे, पंचवीस, तीन हजार, तीन हजार, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकतीसशे, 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 बत्तीस, पन्नास, पंच्याहत्तर, बत्तीसशे, तेहतीसशे, सव्वा तेहतीसशे, साडे तेहतीसशे, चौतीसशे रुपये, चौतीस, पंचवीस, चौतीस, पन्नास, पंच्याहत्तर, पस्तीसशे रुपये, सत्तर रुपयाला दोन किलो, पस्तीस किलो,
तीन हजार चालले. पाच पंच्याहत्तर, सव्वा. पाच पन्नास, मान लखन फक्त लखन.
पस्तीसशे रुपये, पस्तीसशे, पस्तीस रुपये हायकोर्टमध्ये.
तीन हजार
एकोणतीसशे, तीन हजार, पंचवीस, पन्नास, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे, बत्तीसशे रुपये, चौसष्ट रुपयाला दोन किलो, बत्तीस बावीसशे पंच्याहत्तर रुपये.
पन्नास, सव्वा. मान बत्तीसशे.
साडे एकोणतीसशे, पावणे पावणे पंचवीस कमी तीन हजार, पंचवीस कमी तीन हजार, तीन हजार, तीन हजार, आठ आठ, एकतीस पासष्ट रुपयाला दोन किलो, एकतीस लाख.
तीन हजार.